संत सावता माळी महाराज अभंग पाचवा. नामाची या बळे न भिऊ सर्वथा, कई काळाचे माथा सोटे मारू. वैकुंठाचा देव आणूया कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचू रंगी. सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, प्रेमे वनमाळी चित्ती धरू. सावता म्हणे ऐसा भक्तिमार्ग धरा, तेने मुक्तीद्वारा ओळंगती. या अभंगाचा अर्थ असा होतो की या अभंगात सावता महाराज सांगतात की नाम संकीर्तन करणारा भक्ती व मुक्ती यांची पर्वा करत नाही, कारण नामाच्या जोरावर तो काळाच्या म्हणजे प्रत्यक्ष यमाच्या माथ्यावर सोटा मारतो. यमाला तो हरवू शकतो. वैकुंठात असणारा देवही तेथे नामस्मरण व कीर्तन असते तेथे हजर असतो. तेथे देव दिवाळी साजरी करत असतो असा आत्मविश्वास सावता महाराजांना वाटतो. नव्हे तर त्यांचा हा स्वानुभव असावा असे वाटते. नामाच्या जोरात ज्या चार मुक्ती आहेत त्या आपल्याला प्राप्त होतात. त्यासाठी भक्ती मार्गाचा अवलंब केला पाहिजे. अशा प्रकारचा उपदेश त्यांनी अभंगातून व्यक्त केला आहे. राम कृष्ण हरी.